श्री शिवमहापुराण कुमारखंड त्यातील अध्याय अकरावा. बाणासुर आणि प्रलंबासुरचा वध केला. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, कार्तिकेयाने तारकासुराचा वध केला. त्यामुळे देव, ऋषी, मुनी आणि लोक अतिशय प्रसन्न झाले. सर्वजण त्यांची स्तुती करू लागले. त्याचवेळी क्रौंच तेथे आला आणि तो कुमारास म्हणाला, बाणासूर दैत्य अतिशय बलवान आहे. तो सर्वांना त्रास देत आहे. तरी तुम्ही त्यालाही ठार करून टाका. क्रौंचाचे बोलणे ऐकून कार्तिकेयाने त्याला धीर दिला. त्याने शिवजींचे स्मरण केले आणि एक दिव्य शक्ती प्रचंड आवाज करत बाणासुराच्या बाजूने फेकली. त्या शक्तीमुळे बाणासूर, प्रलंबासूर आणि त्याचे सारे अनुयायी भक्त झाले. ते पाहून क्रौंचाला अतिशय आनंद झाला. कार्तिकेयाचे गुणगान गात तो निघून गेला. कार्तिकेयाने तेथेच तीन लिंगाची स्थापना केली. प्रतिनेश्वर, कपालेश्वर आणि कुमारेश्वर या नावाने ती प्रसिद्ध आहेत. त्यानंतर त्याने जयस्तंभाजवळ सर्वेश्वर लिंगाची स्थापना केली. ही सर्व लिंगे भक्तांना मोक्ष करून देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. तारकासुराबरोबर बाणासूर आणि प्रलंबासुराचाही वध झाला. ही कथा जो भक्तिभावाने श्रवण करतो त्याला दिव्य आनंद प्राप्त होतो. अध्याय बारावा. कैलासावर शिव पार्वती आणि कार्तिकेयांची भेट. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, बाणासूर आणि प्रलंबासूर या दोन दैत्यांना ठार केल्याने सर्वांची स्तुती केली आणि ते म्हणाले, हे महान शिवपुत्रा, तुला आमचा नमस्कार असो. तू विश्वाचा बंधू आहेस, सर्व विश्वाचा मंगल करणारा आहेस. तुला आमचा पुन्हा पुन्हा नमस्कार. तू आम्हा सर्वांना अभयदान the less. ही स्तुती ऐकून कार्तिकेय म्हणाला, मी तुम्हाला वर दिले आहेत. तुम्हाला पुढे देखील मी सहाय्य करत राहील. ते ऐकून सर्वांना परम संतोष वाटला. त्यांनी पुन्हा कार्तिकेयास नमस्कार केला. देव म्हणाले, तू आता कैलास पर्वतावर शिव पार्वतीची भेट घेण्यास यावे. कार्तिकेय भेट घेण्यासाठी निघाला. मंगलवाद्य वाजू लागली. कैलासावर पोहोचल्यावर त्याने शिवजी आणि पार्वतीला नमस्कार केला. सर्व देवांनी शिवजींची स्तुती केली आणि शिवजी म्हणाले, ज्या ज्या वेळी दुःख होईल त्या त्यावेळी माझे स्मरण आणि भजन करावे. अध्याय तेरावा. पार्वतींकडून गणेशाची उत्पत्ती. सूत म्हणाले, कुमार कार्तिकेयाचे चरित्र ऐकले. नारदांना फार आनंद झाला. ते ब्रह्माजींना म्हणाले, तुम्ही आता गणेशजीचे दिव्य चरित्र मला सांगा.
ते ऐकून मला अतिशय आनंद होणार आहे. पुरातन काली जया आणि विजया पार्वतीला म्हणाल्या, कैलास पर्वतावर शिवजींचे नंदी, भृंगी असे असंख्य गण आहेत. ते शिवजींच्या आज्ञेत राहतात. त्यांना सर्व कामे सांगणे योग्य वाटत नाही. म्हणून तू स्वतः कोणाला तरी उत्पन्न कर, जो केवळ तुझी आज्ञा पाळू शकेल, तुझे संरक्षण करू शकेल. एके दिवशी पार्वती स्नान करत होती. नंदी द्वारावर पहारा करीत होता. तेवढ्यात शिवजींचे आगमन झाले. नंदीने त्यांना आत जाऊ नये असे सांगितले, परंतु शिवजी आत गेले. त्यांनी नंदीचे सांगणे मान्य केले नाही. पार्वतीने जाणले की येथे शिवजींची सत्ता चालते. तिने आपल्या अंगावरल्या उटीपासून एक दिव्य लक्षणी बालक निर्माण केला. पार्वती त्याला म्हणाली, तू माझा पुत्र आहेस आणि तुझे नाव गणेश असे आहे. गणेशाने विचारले, माते, तुझी मी काय सेवा करू? पार्वती म्हणाली, बाळा, तू माझा द्वारपाल होऊन राहा. माझ्या आज्ञेशिवाय कोणालाही आत सोडू नको. मी आता स्नानासाठी आत निघाले आहे. थोड्या वेळाने शिवजी तेथे आले आणि आत जाऊ लागले. त्यावेळी गणेशांनी त्यांना अडवले आणि म्हणाला, पार्वती स्नान करत आहेत. तिच्या आज्ञेशिवाय तुम्हाला आत जाता येणार नाही. त्यासाठी मी दारावर येथे उभा आहे. शिवजी म्हणाले, तू कोणाला अडवतोस हे माहीत आहे का? मी शंकर आहे. पार्वती माझी पत्नी आहे. त्यावेळी शिवजींनी आपल्या गणांना बोलवले. हा बालक कोण आहे, इथे कशासाठी थांबला आहे ते आपण पहा आणि त्याचा समाचार घ्या. ते ऐकून अनेक गण एकत्र आले. तरीही गणेश शांत चित्ताने द्वाराजवळ उभा होता. तो तेथून थोडा देखील हलायला तयार नव्हता. अध्याय चौदावा. गणेशाचा आणि शिवगणांचा संघर्ष. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजींच्या आज्ञेप्रमाणे गण हे गणेशाजवळ आले आणि म्हणाले, तू कोण आहेस, कोठून आलास? तुला जिवंत राहायचे असेल तर ताबडतोब निघून जा. गणेश म्हणाला, माझी चौकशी करण्यापेक्षा तुम्ही कोण आहात हे आधी सांगा. इथे कशासाठी आला आहात ते बोला. शिवगण म्हणाले, आम्ही शिवजींचे द्वारपाल आहोत. त्याच्या आज्ञेप्रमाणे आम्ही इथे आलो आहोत. तरी आता तू येथून निघून जा. एवढे सांगूनही गणेश तेथून हलायला तयार नव्हता. त्यावेळी सर्वजण एकत्र येऊन त्यांनी शिवजींना ही सर्व माहिती सांगितली. शिवजी म्हणाले, तो कोणाचा पुत्र आहे, कोणाचा सेवक आहे, त्याला तेथे कोणी उभा केला आहे, या सर्व गोष्टी समजून घ्या आणि त्याला तेथून हलवून द्या. शिवजींचे बोलणे ऐकून सर्व गण गणेशाजवळ आले. तू कोण आहे, तुला येथे कोणी नेमले याची विचारणा केली. तुला आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. गणेशाने सांगितले की तुम्ही जसे शिवजींचे गण आहात त्याप्रमाणे मी पार्वतीचा पुत्र आहे. मातेने सांगितल्यामुळे मी द्वारपाल म्हणून काम करत आहे. अध्याय पंधरावा. गणेशाचे आणि देवांचे युद्ध.
सर्व गण युद्ध करण्यास तयारीने आले. गणेश म्हणाला, तुम्ही शिवजींच्या सांगण्यावरून येथे आलेला दिसता. मी लहान असलो तरी युद्ध करण्यास तयार आहे. गणपतीचे बोलणे ऐकून सर्व गण त्यांच्यावर युद्ध करण्यासाठी धावले. गणेशाने आपल्या हातातील सोसा सोट्याने सर्वांना मार दिला. सर्वजण पळून गेले. गणेश हा कोणी सामान्य नाही हे त्यांनी जाणले. नारदा, हा सर्व वृत्तांत तू देवांना सांगितलास. विष्णू, इंद्र वगैरे सर्व देव धावत तेथे आले. शिवजींच्या सांगण्यावरून आम्ही गणेशाजवळ गेलो. त्यांनी गणेशाला समजावून सांगितले, पण त्यांचे काही चालले नाही. लढलो तर उपयोग झाला नाही. पुन्हा शिवजींनी विचार केला, आता आपणच अनेक गणांना घेऊन जाणे आवश्यक आहे. अध्याय सोळावा. गणेशांचा शिवजींकडून शिरच्छेद. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजी मोठी सेना घेऊन युद्ध करण्यासाठी निघाले. ते पाहून गणांना आणि देवदेवतांना पुन्हा उत्साह निर्माण झाला. ते पुन्हा लढू लागले. त्यावेळी गणेशाने देखील आपली ताकद दाखवली. गणेशाचा पराक्रम वाढत चालला होता. त्याच्याजवळ कोणाचे काही चालले नाही. शिवजींनी हातात त्रिशूल घेतले आणि ते गणेशावर धावले. त्यावेळी गणेशने आपल्या पार्वती मातेचे स्मरण केले आणि शिवजींच्या हातावर प्रहार केला. त्यामुळे शिवजींच्या हातातून त्रिशूल खाली गळून पडले. शिवजींनी विचार केला, याने माझी अशी अवस्था केली आहे तर मग गणांची काय अवस्था झाली असेल. आता श्रीहरी आणि गणेशांचे युद्ध सुरू झाले. गणेशाने प्रहार करून श्रीहरींना खाली पाडले. ते पुन्हा उठले आणि युद्ध करू लागले. त्यावेळी शिवजींनी आपल्या हातात पुन्हा त्रिशूल घेतले आणि गणेशाचे शिर छाटून टाकले. त्यावेळी सर्व देव आणि गण एकदम शांत झाले. अध्याय सतरावा. गणेशाला जीवनदान लाभले. ही घटना पाहून पार्वतीला अतिशय दुःख झाले. ती रडू लागली, विलाप करू लागली. पार्वती क्रोधायमान झाली होती. तिने अनेक मोठमोठ्या शक्ती निर्माण केल्या. त्या शक्ती देवदेवता गणांबरोबर युद्ध करू लागल्या. सर्वजण घाबरले, भयाने व्याकुळ होऊन इकडे तिकडे धावू लागले. मोठ्या प्रमाणात महायुद्ध सुरू झाले. अनेक गणांना आपला प्राण गमवावा लागला होता. सर्व देवतांनी पार्वतीची प्रार्थना केली. तेव्हा पार्वती म्हणाली, माझ्या पुत्राला प्रथम पूजेचा मान द्यावा, तसेच त्याला आत्ता ताबडतोब जिवंत करावे, तरच माझी शक्ती थांबतील. शिवजींच्या सांगण्याप्रमाणे एकदंत हत्तीचे मस्तक आणले. ते गणेशाच्या कलेवर ठेवले आणि गणेश जिवंत झाला. पार्वतीला पाहून आनंद झाला. त्या अत्यंत तेजस्वी अशा गणेशाला जिवंत झालेले पाहून देव, ऋषीमुनी, गण सर्वांना आनंद झाला.
अध्याय अठरावा. शिव पार्वतीचे गणेशांना आशीर्वाद. नारदांनी ब्रह्मदेवांना विचारले, शिवजींच्या कृपेने गणेश पुन्हा जिवंत झाला, त्यानंतर काय घडले ते सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, पार्वतीपुत्र गणेश जिवंत झाला तेव्हा कैलासावर मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. पार्वतीने त्याला वस्त्रे आभूषणे दिली. सिद्धींनी त्याची पूजा केली. पार्वती म्हणाली, गणेशा, सर्वजण प्रारंभी तुझी पूजा करतील. तुझ्या मुखावर शेंद्री आभा आहे, म्हणून तुझी शेंद्राने पूजा करतील. जे तुझी षोडोपचारे पूजा करतील त्याची अनेक विघ्ने दूर होतील. पार्वतीपुत्र गणेशाला शिवाच्या मांडीवर बसवले. गणेशाने सर्व देवता, ऋषी, मुनींना नमस्कार केला. शिवजी म्हणाले, तू विघ्नहर्ता म्हणून प्रसिद्ध पावशील. उपासकांना उत्तम प्रकारचे फळ देणारा होशील. तुझी प्रारंभी पूजा न करता जे आमची पूजा करतील त्यांना इष्ट फळ प्राप्त होणार नाही. त्यानंतर शिवजींनी विविध प्रकारच्या सामग्रीने गणपतीची पूजा केली. श्रीहरी, पार्वती व सर्व देवांनीही अत्यंत आदरभावाने त्यांची पूजा केली. त्यांना सर्वाध्यक्ष म्हणून घोषित केले. शिवजींनी त्याला लोककल्याणार्थ विविध प्रकारचे वर दिले. तू महापराक्रम करून अनेकांवर विजय प्राप्त करशील. मी तुला आता गणांचा अधिपती केला आहे. सर्व गण तुझ्या आज्ञेत राहतील. तू सर्वांना पूजनीय होशील. विघ्नहर्ता अशी तुझी ख्याती होईल. शिवजींनी गणेशाला अनेक आशीर्वाद दिले. त्यावेळी मंगलवाद्ये वाजवण्यात आली. शिवजी म्हणाले, गणेशा, तू भाद्रपद महिन्यातील वद्य चतुर्दशीला चंद्रोदयाच्या वेळी पार्वतीच्या संकल्पाने निर्माण झाला आहेस. त्या तिथीला आणि प्रत्येक मासातील वद्य चतुर्थीला तुझे व्रत करतील त्यांना सर्व प्रकारचे सुख प्राप्त होईल. जे तुला अनन्य भावाने शरण येतील त्यांचे जीवन आनंददायी होईल. अशा प्रकारे गणेशाचा महिमा शिवजींनी वाढवला. पार्वतीला आनंद झाला. गणेशाचे जे पूजन करतील त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. सर्वार्थाने त्यांचे कल्याण होईल. गणेशाचे विविध स्थान निर्माण होईल आणि त्यांचा महिमा सदैव वाढत राहील. अध्याय एकोणीसावा. अध्याय एकोणीसावा. गणेशांच्या शिवपार्वतींना सात प्रदक्षिणा. नारद ब्रह्माजींना म्हणाले, गणपती गणाध्यक्ष झाल्यानंतर पुढे काय घडले ते मला सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, कुमार आणि गजानन या दोघांच्या सहवासात शिव पार्वती आनंदाने राहत होते. त्या दोघांच्या बाललीला पाहून शिव पार्वतीला आनंद झाला. शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे हळूहळू ते मोठे होऊ लागले. शिव आणि पार्वती एके दिवशी एकांतात बसले होते. त्यावेळी पार्वती म्हणाली, नाथ, आपले दोन्ही पुत्र उपवास झाले आहेत. त्यांचा आता विवाह झाला पाहिजे. तेवढ्यात दोन्ही पुत्र तेथे आले. मातेचे बोलणे ऐकून त्यांच्या मनात विवाहाची इच्छा निर्माण झाली. कुमार म्हणाला, प्रारंभी माझा विवाह करावयाचा. गणपती म्हणाले, नाही, प्रारंभी माझा विवाह करायचा. शिव पार्वती म्हणाले, तुम्ही दोघांनी पृथ्वी प्रदक्षिणेत जावे. ही परिक्रमा पूर्ण करून जो आधी येईल त्याचा विवाह प्रारंभी करायचा. ही अट दोघांनी मान्य केली. कार्तिकेय ताबडतोब पृथ्वी प्रदक्षिणेस निघाला. बुद्धिमान गणेश तेथेच थांबले. ते थांबून विचार करू लागले. त्यांनी एक युक्ती शोधली. मंगल स्नान केले आणि आईवडिलांना आसनावरती बसवले. गणेशांनी त्यांची मनोभावे पूजा केली. आईवडिलांना सात प्रदक्षिणा घातल्या आणि त्यांची स्तुती केली. शिव पार्वती म्हणाले, गणेश, तू पृथ्वी प्रदक्षिणेस केव्हा जाणार? गणेश म्हणाले, जो आपल्या मात्यापितांचे पूजन करून त्यांना प्रदक्षिणा घालतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे फळ मिळते, असे वेदशास्त्राचे मत आहे. आपल्या धर्मग्रंथामध्येही तसा स्पष्ट उल्लेख आहे. त्या धर्मवचनाला अनुसरून मी तुमची पूजा करून तुम्हाला प्रदक्षिणा घातल्या. आता माझा विवाह लवकर करून द्या. गणपतीचे हे बोलणे ऐकून शिव पार्वतीला आश्चर्य वाटले. त्यांनी त्याचे कौतुक केले. ते म्हणाले, हे गजानना, तुझी बुद्धी अगाध आहे. धर्मशास्त्राचा तुझा अभ्यास आहे. आता प्रारंभी तुझ्या विवाहाचा विचार आम्ही करणार. आम्हाला प्रदक्षिणा घालून तू पृथ्वी प्रदक्षिणेचे फळ प्राप्त केलेस. आता लवकरच तुझा विवाह होईल. अध्याय विसावा. गणेशाचा विवाह आणि कार्तिकेयांचे गमन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिव पार्वतीने गणेशांचा विवाह करण्याचे ठरवले. ते अनुरूप वधूचा शोध घेऊ लागले. ही बातमी प्रजापती विश्वरूपला समजली. त्यांना सिद्धी आणि बुद्धी अशा दोन कन्या होत्या. त्या अतिशय सुंदर आणि शुभ लक्षणी युक्त होत्या. त्यामुळे तो कैलास पर्वतावर आला. विश्वरूपाने शिव पार्वतीसमोर आपल्या मुलींचा प्रस्ताव ठेवला. शिव पार्वतीने ते मान्य केले. गणेशाचा सिद्धी आणि बुद्धी यांच्याबरोबर विवाह झाला. या मंगलप्रसंगी कैलासावर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गणेशाला सर्वांनी शुभ आशीर्वाद दिले. शिव पार्वतीने आलेल्या सर्व लोकांचा यथोचित मानसन्मान केला. नारदा, कुमार पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करूच तो कैलासाकडे निघाला. त्यावेळी तू त्याला गाठले आणि घडलेली हकीकत सांगितलीस. त्याला क्षेम आणि लाभ ही दोन पुत्र झाले.
कुमारा, हे शिवपार्वतीचे वागणे मला योग्य वाटले नाही. त्यानंतर कुमार कैलासावर आला. त्याने शिवपार्वतीला नमस्कार केला आणि तो क्रौंच पर्वतावर जाण्यासाठी निघाला. शिव पार्वतीने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने कोणाचेही ऐकले नाही. आजपर्यंत तो त्याच पर्वतावर वास्तव्य करून आहे. कार्तिक महिन्यात सर्व देव, ऋषी, मुनी त्यांच्या दर्शनास जातात. कार्तिक महिन्यात कृत्तिका नक्षत्रावर जो कार्तिकेयांचे दर्शन घेतो त्याचे सर्व प्रकारचे पाप नाहीसे होऊन त्याला इष्टफळ मिळते. शिव पार्वतीला कुमारांची दया आली आणि क्रौंच पर्वतावर मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या रूपाने वास करू लागले. हे नारदा, हे आख्यान जो कोणी परमश्रद्धेने वाचतो त्याचे सर्व प्रकारचे दुःख नाहीसे होऊन जाते, त्यांचे जीवन आनंदमय होते. अध्याय विसावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.